आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. विभागीय चौकशी आता 10-10 वर्ष चालणार नाही. 17 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या चौकशीबाबत नवीन कार्यप्रणाली लवकरच, मुख्यमंत्री फडणवीस यांची सभागृहात माहिती. डीईत दिरंगाई नाही. सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांची विभागीय चौकशी डीई 10-10 वर्ष रखडते, जाणीवपूर्वक विलंब केला जातो. हे सगळे थांबवून विशिष्ट कालावधीत ही चौकशी व्हावी या दृष्टीने नवीन कार्यप्रणाली SOP लवकरच अंमलात आणली जाईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी विधानसभेत सांगितले. उद्धव सेनेचे वरुण सरदेसाई यांनी ओरोस, जिल्हा सिंधुदुर्ग येथील जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालयातील अधीक्षक उर्मिला यादव यांना लाच घेताना अटक झाल्याबाबत काय कारवाई झाली असा प्रश्न उपस्थित केला. यादव यांनी निलंबित केले असून लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत चौकशी सुरू आहे, असे फडणवीस यांनी सांगितले. त्याचवेळी उद्धव सेनेचे भास्कर जाधव यांना निलंबनानंतर 4-6 महिन्यातच अधिकारी पुन्हा सेवेत रुजू होतात. निलंबनाच्या काळात त्यांना अर्धा पगारही मिळतो. याकडे लक्ष वेधले असता फडणवीस म्हणाले, निलंबनाचा काळ हा आरामासाठीचा इन्सेंटिव्ह आहे काय असे वाटते. निलंबन काहीच महिन्यात मागे घेतले जाते व विभागीय चौकशी काही वर्षे लांबवली जाते. यातून कारवाईचे गांभीर्य निघून जाते. आता राज्याच्या मुख्य सचिव, सामान्य प्रशासन विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव व्ही. राधा यांची समिती नवीन कार्यप्रणाली तयार करत आहे. या कार्यप्रणालीच्या अंमलबजावणीनंतर डीईत दिरंगाई होणार नाही. मर्सिडीजमधून फिरतात कसे? मजूर संस्थांचे अध्यक्ष मजूर असणे अपेक्षित आहे, पण ते आता मर्सिडीज गाड्यांमध्ये फिरत आहेत. मजूर संस्थांचे अध्यक्ष मर्सिडीजमधून आले कुठून, याचाही आपल्याला विचार करावा लागेल. मजूर संस्थांचा दुरुपयोग होणार नाही आणि खऱ्या मजूर संस्थांना कामे मिळतील अशा प्रकारचा प्रयत्न करण्याच्या सूचना कामगार विभागाला दिल्या आहेत, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी सांगितले. भ्रष्टाचार अकार्यक्षमतेवर डिजिटायझेशन हा उपाय. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की आपल्याला भ्रष्टाचार, अकार्यक्षमता संपवायचे असले तर सर्वावर डिजिटायझेशन हा एकमेव उपाय आहे. उपनिबंधकाच्या कार्यालयातील सर्वांना व सहकार आयुक्तांना सांगितले आहे की पुढील 3 महिन्यात डीम्ड कन्व्हेयन्स नोंदणीची प्रक्रिया सुनावणी ऑनलाईन झाली पाहिजे. त्यासाठी कोणीही कार्यालयात जाणार नाही. या सर्व प्रक्रिया ऑनलाईन करण्याच्या सूचना संबंधित सर्व विभागांना दिल्या आहेत. पहिल्या टप्प्यात ऑनलाईन व दुसऱ्या टप्प्यात पुढील 6 महिन्यात मेटासोबत करार केला जाईल. त्यानुसार आपण व्हॉट्सअप गव्हर्नन्स करीत आहोत. आपल्या सर्व शासकीय सेवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. कारण अनेक जणांना व्हॉट्सअप वापरता येत नाही, पण ऑनलाईनचा वापर करता येत नाही. पैसे भरण्याची सुविधा यातून उपलब्ध होईल. यात मानवी हस्तक्षेप कमी होईल, असेही मुख्यमंत्री यांनी म्हटले आहे.